आहे. सुमारे सात लाख कोटी रुपये किमतीच्या या अर्थसंकल्पात राजकोषीय तूट जी डी पीच्या तुलनेत नियंत्रणात ठेवण्यास सरकारला यश आलं आहे. जुन्या थकबाकीची वसुली करण्यासाठी अर्थमंत्र्यांनी अभय योजनेची घोषणा केली. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राज्य सरकारनं तीन लाख सदुसष्ट हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये इतकं कर महसुलाचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचं वित्तमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर कायदा लागू होण्यापूर्वी राज्य कर विभागातर्फे राबवण्यात आलेल्या विविध कायद्यांनुसार सार्वजनिक क्षेत्रांकडे असलेली थकबाकीची तडजोड करण्यासाठी अजित पवार यांनी यावेळी अभय योजनेची घोषणा केली. महाराष्ट्र कर व्याजशास्ती किंवा विलंब शुल्क असं या योजनेचं नाव असेल. या योजनेचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असेल असंही त्यांनी सांगितलं. व्यक्तिगत मालकीची वाहनं वगळता सी एन जी आणि एल पी जी चारचाकी वाहनांच्या करात एक टक्क्यांनी वाढ करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. या वाढीमुळे दीडशे कोटी अतिरिक्त महसूल मिळण्याची अपेक्षा आहे. इलेक्ट्रिक वाहनांवरील कराची मर्यादा वीस लाखांवरून वाढवून तीस लाख करण्यात आली आहे. यामुळे राज्याला एकशे सदुसष्ट कोटींचा अतिरिक्त महसूल अपेक्षित आहे. राज्यात सात हजार पाचशे किलो वजनापर्यंत मालवाहतूक करणाऱ्या हलक्या वाहनांच्या किमतीच्या एक रकमी वाहनांच्या किमतीच्या सात टक्के दर आकारण्यात येणार आहे. या कर सुधारणेमुळे राज्याला या आर्थिक वर्षात सहाशे पंचवीस कोटी रुपयांचा अतिरिक्त महसूल मिळणार आहे. महाराष्ट्र मुद्रांक शुल्कातही वाढ करून ते आता शंभरवरून एक हजार इतकं करण्यात आलं आहे. नागरिकांना ऑनलाईन पद्धतीनं मुद्रांक भरणा करणं आणि प्रमाणपत्र देणं सुलभ व्हावं यासाठी ई मुद्रांक प्रमाणपत्राची घोषणा यावेळी अजित पवार यांनी केली.